इंजिनिअरिंगच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या आयुष कोमकर या तरुणाचा आंदेकर टोळीने खून केला आणि त्यानंतर पुण्यातील टोळी युद्धाच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी गुंड बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीने आयुष कोमकर या 20 वर्षीय तरुणाचा खून केला. त्यानंतर मात्र पुण्यातील टोळी युद्ध पुन्हा भडकणार का अशा चर्चा सुरू झाल्या. मात्र त्यानंतर पोलिसांनी जी कारवाई केली ती पाहून गुंडांना अक्षरशः धडकी भरली. कायदा सुव्यवस्था बिघडवू पाहणाऱ्या आंदेकर टोळीच्या पोलिसांनी मुसक्या तर आवळल्याच, टोळी प्रमुख बंडू आंदेकरसह 20 जणांना पोलिसांनी या प्रकरणात अटक केली आहे. पोलीस इथेच थांबले नाही तर त्यांनी या गुंडाची कुंडली काढली. त्याला अनधिकृत पैसा येतो कुठून याचा कच्चा चिठ्ठा काढला आणि त्यानंतर थेट त्याच्यावर घाव घालण्यास सुरुवात केली. त्यानुसार आंदेकर टोळीचे नानापेठेतील साम्राज्य उद्ध्वस्त करण्यात आलं. त्याच्या अनधिकृत धंद्यावर बुलडोझर चालवण्यात आला. तशीच कारवाई आता पुण्यातील आणखीन एका सराईत गुंडाच्या बाबतीत करण्यात आली आहे आणि तो गुंड म्हणजे टिपू पठाण. टिपू पठाण आणि टोळी मोक्का कारवाईनंतर तुरुंगात आहे. मात्र आता पोलिसांनी आपला मोर्चा टिपूच्या अनधिकृत धंद्याकडे वळवलाय. टिपू पठाणचं hadapsar परिसरातील साम्राज्य मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी पाऊल उचलली आहेत. hadapsar च्या सय्यदनगर भागात टिपू पठाण टोळीचं वास्तव आहे. या परिसरात त्याची दहशत होती. मात्र मागील काही महिन्यांपूर्वी पोलिसांनी त्याची दहशत मोडून काढली. सुरुवातीला एका कार्यक्रमात मोठा पैसा उधळत असल्याचा टिपू पठाणचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर टिपू पठाण विरोधात अनेक तक्रारी येऊ लागला. या तक्रारी होत्या जमीन बळकावण्याच्या. पोलिसांनी टिपू पठाणच्या मुसक्या आवळून त्याच्या अनेक गुंडांना तुरुंगात डांबलं. मोक्का अर्थात महाराष्ट्र गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत सध्या टिपू पठाण टोळी तुरुंगात आहे. त्यानंतर आता त्याने केलेल्या अनधिकृत बांधकामांवर काळेपडळ पोलीस आणि महापालिका प्रशासनाने कारवाई केली आहे. त्याची ही दृश्य तुम्ही पाहू शकता. टिपू पठाण हा पोलिसांचा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी यासारखे गंभीर असे 28 गुन्हे दाखल आहेत. hadapsar परिसरात झालेल्या एका कार्यक्रमात नोटा उधळल्यामुळे टिपू पठाण चर्चेत आला होता. तर दुसरीकडे बेकायदेशीरपणे जागा बळकावल्याची त्याच्या विरोधातली एक तक्रार काळेपडळ पोलीस ठाण्यात आली होती. पुण्याच्या सय्यदनगर परिसरात कागदपत्रात फेरफार करून टिपू पठाणने एका महिलेची जमीन बळकावल्याचा प्रयत्न करत तिच्याकडून 20 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. त्यानंतर घाबरलेल्या या महिलेने काळेपडळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करीत टिपू पठाणसह 10 जणांना अटक केली आणि त्यानंतर ज्या भागात हा टिपू पठाण भाई म्हणून फिरायचा, गुंडागर्दी करायचा, नागरिकांना दमदाटी करायचा, त्याच परिसरात पोलिसांनी त्याची धिंड काढली होती. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील गुंडांना पोलीस आयुक्तालयात बोलवून चांगलाच दम भरला होता.
200 ते 300 गुंडांची एकाच वेळी परेड काढली होती. पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि पोलिसांचा वचक दाखवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी या गुंडांना सक्त ताकीदही दिली होती. त्यात गुंड गजा मारणे, निलेश घायवळ, बाबा बोडके, सचिन पोटे, बंडू आंदेकर याच्यासह टिपू पठाणचेही नाव होते. मात्र त्यानंतरही टिपू पठाणच्या वर्तवणुकीत सुधारणा झाली नव्हती. अखेर पोलिसांनी त्याला अटक केली आणि तो ज्या भागात, ज्या परिसरात स्वतःला भाई म्हणून घ्यायचा त्याच परिसरात त्याची भर रस्त्यावर धिंडही काढली. आणि आता टिपू पठाण आणि टोळीवर मोक्का कायद्यानुसार कारवाई करत या टोळीची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. इतकंच नाही तर या टोळीचं सय्यदनगर परिसरातील साम्राज्य उद्ध्वस्त करण्यासही पोलिसांनी सुरुवात केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज टिपू पठाणचे अनधिकृत बांधकाम उद्ध्वस्त करण्यात आले.